हाय, तर स्वागत आहे तुमचं माझ्या छोट्याशा मिनी ब्लॉगमध्ये. बघा, उठून आंघोळ करून मस्त अशी बसलेली, पूजा करून बसलेली. तर चला, मी तुम्हाला पूजा दाखवते. बघा, आज काय हार वगैरे नाही आहे, अशी साधी सुधीच पूजा केलेली आहे. आणि मग मी तिकडे बघा आता पूजा करून लगेच तिकडे हे केलेलं, काय बोलतात बघा, ही घेवड्याची भाजी, वरणा, आमच्या इकडे वरणा बोलतात, अशी मस्त मस्त भाजी केलेली. बघा कसली भारी झाली, मला खूप आवडते माहिती आहे का. आणि इकडे भाजी केली अशी. आणि बघा आज माझं फेवरेट तिकडे पीठ पण मळले, तर फेवरेट बघा इकडे आहे. हे आहे असा मस्त खरडा किंवा ठेचा असं बोलू शकता तुम्ही. असं तव्यामध्ये बघा मी तसा केला आहे, तर एवढा भारी लागतो ना, खूप मस्त मस्त असं मी इकडे खरडा बनवलेला आहे. आणि मग तिकडे बघा आता स्वयंपाक करून भाज्या वगैरे झाले ना, मी निवांत असं बसते थोडा वेळ. मग गरम गरमच चपात्या खातात आमच्याकडे, थंड नाही म्हणून. बघा मी इकडे न्यूजपेपर वाचत होते. तर असं न्यूजपेपर वाचायचा असतो, काय जगामध्ये चाललंय ते कळतं म्हणजे. मग बघा इकडं आपल्या महाराष्ट्रासारखंच बाहेर जगात पण मुली हे नाही आहेत बघा, सेफ नाही आहेत, त्यांना स्वातंत्र्य नाही आहे, आझादी नाही आहे बघा. तर बाहेर देशात पण आहे, अमेरिकेमध्ये बघा बालविवाह होतो, आता पण होतो तिकडे एवढे हे असून. मग मी गेले किचनमध्ये. बघा इकडं माझ्या मुलीला खायची होत्या पुऱ्या, तर लय सतवती माझी मोठी मुलगी, एवढी सतवती काय सांगायचं. ती छोटी झाली आणि छोटी मोठी झाली. बघा तिला अशी मस्त गरम गरम पुऱ्या करून दिल्या, ती खाती TV बघत बघत. बघा मनाचं दिलं ना खाती, नाही तर नाही खात. बघा कशी तब्येत झाली तिची. मग मी लगेच तिला खायला देऊन चपात्या बनवल्या. बघा अशा मस्त मस्त फुललेल्या माझ्या चपात्या. चपात्याचा मला गोल शेपच येत नाही, काय माहिती का, म्हणून मी पुऱ्या बघा तशा बनवलेल्या अशा मस्त मस्त. बघा इकडे चपात्या झाल्यात. आणि एवढं पीठ ठेवलं आहे की मिस्टर उठले ना मग त्यांच्यासाठी बनवायला, त्यांना सुट्टी असते ना, मग त्यांच्यासाठी पीठ ठेवलेलं. मग मी माझ्यासाठीच बनवलं फक्त, मला पण आता खूप जाम भूक लागलेली. मग अशा इकडे आपल्या चपात्या झालेल्या आहेत रेडी. ही लास्ट म्हणजे टिफिनला मुलांसाठी आणि माझ्यासाठी बनवलेले. मिस्टर उठले की मग बघा माझ्यासाठी इकडे ठेचा. असं मला साधंसुद्धा जेवण आवडतं बघा, चपाती. आणि बघा ही माझी छोटी मुलगी काही खाती माहिती आहे का, मोठीच लय त्रास देते. बघा कसं प्लेटात घेऊन खातीये. आणि मग मी असं मस्त दोघी जेवत होतो, ती माझ्याशी गप्पा मारत होती. तर असलं भारी ठेचा लागत होता ना, काय सांगू. असं पोट भरून मी आज जेवले. तर चलो बाय.